पाय घसरून नदीत वाहून गेलेल्या मुलाचा अखेर सापडला मृतदेह. चणेरा विभागातील स्थानिक व रेस्क्यू टीमकडून बेपत्ता मुलाचा शोध लावण्यात यश. रोहा तालुक्यातील ग्रामपंचायत खांबेरे हद्दीतील डिंगणवाडी गावाजवळील नदीच्या बंधाऱ्यावर मुंबई सांताक्रूज येथील राहणारा अल्पवयीन मुलगा हिमेश नारायण ठाकूर, वय वर्ष 17, मूळ राहणार लक्ष्मीखारचा असून दिनांक 2/8/2024 रोजी 4 वाजताच्या सुमारास ग्रामपंचायत खांबेरे हद्दीत डिंगणवाडी बोबरघर येथील नदीच्या बंधाऱ्याच्या पाण्याचा प्रवाह पाहण्यास आपल्या मित्रांसोबत आला असता त्याचा पाय घसरून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली होती. स्थानिक प्रशासनाकडून व रेस्क्यू टीमकडून तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. मात्र रात्र झाल्याने अंधारात शोध घेण्यास अडचण निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांकडून व रेस्क्यू टीमकडून आज सकाळी शोध मोहीम सुरू करण्यात आली असता सुडकोळी स्मशान जवळच्या नदीत मुलाचे मृतदेह आढळून आले. पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या मुलाला शोधण्यास स्थानिकांनी व रेस्क्यू टीमला यश आले. सदरचा मृतदेह शवविच्छेदनास रोहा उपरुग्णालय येथे पाठविण्यात आले आहे. सदरची माहिती मिळताच रोहा तहसीलदार, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक, रोहा मंडळ अधिकारी, तलाठी, चणेरा पोलीस कर्मचाऱ्यांसह संबंधित प्रशासन घटनास्थळी उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.